माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नमाई त्रिवेणीचे नाव लाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज मंगळवार, देवी जागर, देवीचे गाणे. नऊवार साडी पायाला आडी, पाण्यात घेते झोका, पाण्यात घेते झोका. बाई माझ्या लक्ष्मीचा वाघ आहे मोठा, बाई माझ्या लक्ष्मीचा वाघ आहे मोठा. नऊवार साडी पायाला आडी, पाण्यात घेते झोका, पाण्यात घेते झोका. बाई माझ्या लक्ष्मीचा उत्सव आहे मोठा, बाई माझ्या लक्ष्मीचा उत्सव आहे मोठा. हातात कडे पायात तोडे, नथीला हलतोय झुपका, नथीचा हलतोय झुपका. बाई माझ्या लक्ष्मीचा उत्सव आला मोठा, बाई माझ्या लक्ष्मीचा उत्सव आला मोठा. हातात कडे पायात तोडे, नथीचा हलतोय झुपका, हलतोय झुपका. बाई माझ्या लक्ष्मीचा उत्सव आला मोठा. नऊवार साडी पायाला आडी, पाण्यात घेते झोका. बाई माझ्या लक्ष्मीचा उत्सव आला मोठा. कपाळी कुंकू केसात गजरा, आईचा रुबाब मोठा. कपाळी कुंकू केसात गजरा, आईचा रुबाब मोठा, आईचा रुबाब मोठा. बाई लक्ष्मीचा उत्सव आला मोठा, बाई लक्ष्मीचा उत्सव आला मोठा. नऊवार साडी पायाला आडी, पाण्यात घेते झोका, पाण्यात घेते झोका. बाई माझ्या लक्ष्मीचा उत्सव आला मोठा. नऊवार साडी पायाला आडी, पाण्यात घेते झोका. बाई लक्ष्मीचा उत्सव आला मोठा, बाई लक्ष्मीचा उत्सव आला मोठा. भरजरी साडी अंगात चोळी, गळ्यात मंगळसूत्राचा झटका. भरजरी साडी अंगात चोळी, गळ्यात मंगळसूत्राचा झटका. बाई माझ्या लक्ष्मीचा उत्सव आला मोठा, बाई माझ्या लक्ष्मीचा उत्सव आला मोठा. नऊवार साडी पायाला आडी, पाण्यात घेते झोका, पाण्यात घेते झोका. बाई माझ्या लक्ष्मीचा उत्सव आला मोठा, बाई माझ्या लक्ष्मीचा उत्सव आला मोठा. नऊवार साडी पायाला आडी, पाण्यात घेते झोका. बाई लक्ष्मीचा उत्सव आला मोठा. हातात बांगडी खेळते फुगडी, फुगडीचा गरका मोठा. हातात बांगडी खेळते फुगडी, फुगडीचा गरका मोठा. बाई माझ्या लक्ष्मीचा उत्सव आला मोठा, बाई माझ्या लक्ष्मीचा उत्सव आला मोठा. नऊवार साडी पायाला आडी, पाण्यात घेते झोका. बाई माझ्या लक्ष्मीचा उत्सव आला मोठा, बाई माझ्या लक्ष्मीचा उत्सव आला मोठा, बाई माझ्या लक्ष्मीचा उत्सव आला मोठा. लक्ष्मी माता की जय. धनाई पुणे.